हा.
हॅलो, तू ये ग घरी, तुझ्या मामी पूजा मामी थांबल्यावर.
बर बर.
हम्म.
हो.
काय करते बाळ?
लय रडून दोन दमून झोपलंय माय लेकरू ग, आता सलाईन लावलंय आता.
बाई त्याला स्वीट वाजल्यावर मग रडणारच की ग.
त्याच्या रडण्यासाठीच लय रडले बाई, तसं रडलंच ना मला तर काही सुचना.
बारक्या मामीला झारचं पाणी दिलंस का नाही प्यायला मग?
ती बाई निमोनिया. हा.
पाणी दे त्यांना झारचं लय मटक.
तिला सांगत होते मी गरम पाणी पी ग माय, दोन दिवस पिली.
नाही तिथं स्वेटर स्वेटर बिटर घालते बघ तिथं दवाखान्यात.
अगं गेले का नाही दवाखान्यात?
गेले तर ऍडमिट केलंय लेकराला.
हा हा.
काय करावं काय नाही बाबा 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 बाबा.
इतकं जपता जपता बघा किती आहे.
बर बर.
ऍडमिटच करायची पाळी आणली का नाही लेकराला? हा, कवाशी केलं ऍडमिट?
भाकर खाल्लीस का नाही तू?
हे काय आता
मग आता काय करायचं आता? कोण जाणार आहे त्याच्याकडे?
हॅलो,
आता मला फोन केलाय की तुम्ही या म्हणून
हा.
भाकर
डबा हे घेऊन.
मग उरक उरक मग तुझी तू पटकून
खाल्लीस का नाही?
नाही हो, काय खायला ग इथं आता.
काय असेल ते घेऊन जा.
आता जावं लागून आवरायचं,
मग काय त्यांना डबा बिबा करून हा
बारक्या मामा कुठे?
डबा करायचा आहे.
पांघरून हे बघ, पांघरून तिची बी साड्या काही काही घेऊन जा पांघरायला हे.
मामी
हाय की लेकराला घेऊन बसली मांडीवर.
घेते आता सगळं इंतजामान. आता मला थांबा थोडं, आता
काय
त्यांना तर आता ना आता
तुम्ही बी घरी.
तिला आता
ते आल्या.
आले त्यांच्यावर तर ना
झोपू देऊन तुला अजिबात ती पोरला मांडीवर घेऊन बस म्हणायचं तिला.
हा
आता घरी येऊ दे म्हणा आता त्यांना.
तिचा तिचा तिनं कालवा केला नाही का? गारवा बी बर्फ बी चांगला गार थंड लागायले. बरं चांगला सकाळी चांगला खेळ की लेकरू तर ते सर्दी.
अहो इथं कसला खेळाय मरणाचं हसलाय.
त्याला प्यायला ना झालत की ना ना.
हा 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 काय झालं?
हो त्याला सर्दी झालती ग, लय लय सर्दी झालती.
जा.
मग धर नानाला बोल.
अहो तिथं बी लय खेळत होता, लय हसलाय खेळलाय इथं बी.
हा मग
आणि जेव्हा हो का तिथं ते सुई घालाय नेलं, जर पोरग कळाल्यावर जर रडाय जर लागलंय डोळ्यावर हात टाकले.
हा माय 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 माय. हा
आणि जर रडाय जर लागलंय तर नाही आखी दवा कसलं रडणंच नका.
आता सुई लावल्यावर कसली तकलीफ होती लेकराला. मला त्या जानूला सुई लावताना चक्कर येऊन पडले होते मी दुसऱ्या मजल्यावर.
मी वायलीच रडायले, ही बाहेर वायलच रडायली. पोराचं तोंड कोरडं खात पडले रडून रडून माणसाचं.
मग प्याला.
प्यायला
पुन्हा हो का आता पाजले औषध ही पाजले, त्यानं सुई लावली, इंजेक्शन हे सलाईन लावलंय, आता मांडीवर झोपलंय.
मग आता काय म्हणले ते नेमकं आता?
आता ते निमोनिया होईल म्हणले असं लेकराला ह्याना, असं सर्दीला आणि ह्याला थंड थंड म्हणले, तुम्ही ऍडमिट करून घ्या.
हा हा नीट लवकर होईल म्हणले ना?
आता फोन येतोय ग.
होय, लवकर नीट होईल म्हणले की. हॅलो हॅलो,
आवाज येत नाही परत
अगं नीट क-
आवाज येत नाही दवाखान्यामध्ये, रेंज नसती.
एवढं झालं
तिला तिला झोपा जरा.
हॅलो,
कुठे गेली ग तुझ्या? गेली फिराय.
फोन चालू फोन चालू आहे. तिला लय सांगितलं तरी ती काय ऐकत नव्हती. तिला पाणी नीट पिऊ नको, गरम पाणी करून पी, गार पाणी पिऊ नको म्हणलं, कानाला लेकराच्या बांधीचा म्हणलं, खुशाल तर झोपायलेलीच होती रात्रभर.
दोन दिवस ना ना मी सांगितलं म्हणून दोन दिवस पिलं. आता इथं झोपायले माय नावलानं. आता फॅन चालू करून इथं गारव्यामध्ये खाली फरची कसली
हा त्या फॅन लेकराला जास्त झालं फॅन, तेव्हा बी करणीचा हिरा. अरे फॅन चालू करू नका, फॅन फॅनच चालू करू करू लेकराच्या अंगावर सोडायला लागलं. गेलं लेकरू जा जाऊन त्या फॅन. कवा ह्यांना आकलीच्या मायचा पत्ता येणार नाही, काय नाही.
काय ग माय, आपल्या तर काय ते सांगितलेलं कोणती गोष्ट नवरा बायको ऐकतच नाही तर लय शाणे आहेत, अति शाणे आहेत.
याला निवळ माणसं माणसं घरात दलिन दलिंदर निस्ते दलिंदर माणसं आहेत घरात. हा आता कोण्या भावात ऐकायचंय आता
माणसाचं उलस बी ऐकत नाही तर.
हॅलो.
लेकराला असं झाल्यावर किती लेकराचा जीव
अहो ते झालं पण
हा
तळमळत असेल आता.
किती तसा जीव सुई लावल्यावर तर लिकरू कसलं
हा
हा
करतंय वय. ना ना लय बेकार आहे, मला माहिती आहे.
हॅलो.
हजार बऱ्या तिला सांगितलं पण
थांबा की नाना, फोन आला एक तर ऐकू येईना, टेन्शन आलंय.
काय ऐकू ना.
हॅलो. बघ मामीला बोल दे ना, माम मामीकडे दे फोन.
हा बोल.
हॅलो,
हॅलो हा.
काय बारीक गळा काढते ग पिंगळ्यावाने उग.
आणि काय नाही तुझी कोरडी माया उपाशी निजग बायाच काम आहे.
हा हजार बऱ्या मा टोपडा टोक टकोऱ्याला टो टोपडं बांधिला लेकराच्या घरात पडा, इथंच मरायला लागलेल्या होत्या दोघं बी नवरा बायको इथंच.
त्यांना काहीच कळत नाही.
हा हजार बऱ्या मी सांगतोय.
त्या मामाला इथं पडला तर इथे त्यांच्या इथंच घाई असायची, इथंच बसायच्या टुम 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 करीत.
हा फॅन लावू नका म्हणलं, फॅन यांचा चालू जळतोय या घरात.
त्यांना घरात जा म्हणलं की इथं बसायचे त्यांचे.
हा
मला रात्री बी किती मला रात्री बी म्हणत होते बाहेर झोप बाहेर झोप बाहेर झोप. मला
बाहेर झोप बाहेर झोप.
राहू दे माय, आता एका दिवसाचं सांगू नको. तुला गरम पाणी पी म्हणलं ते ऐकत नाही.
लगेच लगेच सांगायचं, लगेच
ते
पुन्हा
एक दिवशी केलं की लगेच ते सांगायचं मी केलं मी केलं.
झोपले नाही.
बर बा आता जे झालंय ते झालंय, लेकराची आता काळजी घ्या दोघी जणी, पूजा आणि तू.
पुन्हा दुसऱ्या दिवशी
आव हा
हो.
अगं ह्यांच्या बी कानाला कधी असतंय का?
डायपरच घातलं,
रेशमी
कानाला नसतंय ना
डायपरच घातलं.
रेशमी ए रेशमी जाते का तू?
स्वेटर नसतंय, कानाला बी नसतंय. मला नको बाबा.
त्यांना नका म्हणले. मी म्हणलं घरचं लेकर बाळ बघत तर नाही म्हणत, तुम्ही या तिथं.
नाही नाही काकू आम्ही बघतो, मग रेशमी तुम्हाला साथ देईल लेकराला घ्यायला. काकूला काय घेणं व्हायचं नाही, माझं ऐका तुम्ही.
त्याला थोडं घेऊन
अहो ना ना ते रेशमाला नको म्हणले हे ना आई न ताई राहतात म्हणले इथं, रेशमाला घरी ठेवा म्हणले ते. त्यांना बोला ना तुम्ही.
अग
त्यांचं दिमाग एकीकडे चालायला लागलाय, आपल्या एकीकडे चालायला लागलाय.
लय चलते माय तुमच्या दिमाग, लय शानी आहे तर तुमच्या दिमाग.
अग काकू काय काकू रात्रभर घेऊन काय लेकराला बसायची नाही. हा काकूला तिथं जमायचं नाही. रेशमी तरी एखादबारला तुम्हाला मग मदत करेल लेकराला घ्यायला घेऊन.
अहो ना तसंच म्हणलं होतं पण हे ना ऐकाना झालेत नाही, यायला नको म्हणते तर.
बरं आम्ही घरी आल्यावर बोलतो त्यांना.
जाऊ द्या आता, राहू द्या उगं आता त्या लेकराचं बघू द्या.
काकू इथं आता ह्या रेशमीला हा म्हणजे इथं काकू आल्यावर मग इथं लेकरा बाळाचा जसं ह्याच्या भाकरी तुकड्या असं आपलं झाड जुळीचं ह्याचं आम्ही बघताव. रेशमी तुम्हाला मदत करेल लेकराला तिथं घ्यायला घेऊन हिंडेल रेशमी.
थांबा आता आजच्या दिवस राहू द्या,
काकू काय
नाही नाही
उद्याच्याला बघू आता.
करणार आहे तिथं?
रेशमीला नाही हँडल होतो.
हा
तुझीला लावा, रेशमीला नाही जमत इथं.
अगं तिला बी तिला बी म्हणतोय का मी?
काय करा तुम्ही सगळेच या म्हणा, आमचे आम्ही का करता हँडल कसं करायचे ते.
अगं मग तू येतीस इथं, मग आपण घरचं सगळं बघू.
इथं रात्रात असं जागावं लागतं लेकरासाठी.
तू असल्यावर आता रेशमी जा जा इथं काय करेल लेकरा बाळात एवढ्या
तुम्हाला अजून शुगर न चक्कर येते.
येते पोरग.
काय
रेशमीला मी नजर रेशमाला राहू द्या तिथं.
ही बी तसलीच आहे, हिच्या बी डोसकं उरफाटच आहे.
यायला काय गेले आणि तू तू ये ग इकडं, मग ती तिघी जणी होत्या तिथं.
माय ना ना बस करा की काय तुम्ही घाई लावली एकाच आधी.
हो ग, काय कालवा तुम्ही लावलाय बाबा.
जा, जा रे बा, जा. ए बा कसं करा तसं करा जा.
त्यांच्या तरगडीनच असं आहे.
काय पोरांना पैसे नाहीत ते दिले साहेब माझ्याकडे. ते आता येत आहे ती.
हाय ती चाल तुमची कुठं सोडू नका.
हो
पोरानं पैसे दिले नाहीत, फलानीनं पैसे दिले नाहीत.
अगं इथं ह्या लॅबवाल्याला द्यायचे आहेत ग, ते आले
आता काय
मग
तर डॉक्टर साहेब इथं. तुम्ही या ग, तू ये नुसती एकटी.
मी येते, मी त्याला सलायनाची सुई काढून सगळीकडे घेऊन फिरते.
मला राहू दे घरी.
पोरगा तर तेवढ्यासाठीच येत आहे माझ्याकडं, बाहेर घेऊन चल म्हणताय फिराय तू.
चालेल चालेल. उद्या सलाईन हे जरा.
ओ आवरायले आवरायले मी आवरायले घरचं. आता मला डबा करावा लागल, कपडा लता गोळा करावा लागल.
आवरा आवरा. हो उद्या ती उद्या बघू. दोघीला हँडल झालं तर मग माझी मी जाईन.
हो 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 बघू आकार आकारानं करू मॅनेज सगळं.
असं काय कालवा ऐकत बसू नका.
ना हो आम्ही वरडत बाई ना हो. तुम्ही मग ऋतुजाला गार पाणी द्या आणून, कुठं तिथं फिल्टरची बाटली असली तर.
हो.
माझ्या दवाखान्यात थंडी असते, घालत्यान बिलत्यान बघ शर्ट बी अंगात स्वेटर बिटर.
अगं ती मच्छरची बॅट आणा.
हम्म.
बरं बरं आणता.
एक अजून कोणाचा वाजायला तिथं.
तिथं आहे का मच्छर?
ठेवा फोन ठेवा, सुधरू द्या आम्हाला काम.
हा काय म्हणते बघ.
रामा भाऊच्या फोनहून फोन लावलाय.
स्वतःच नग द्यायचं.
रामाजी.
अरे ते मच्छर ते मच्छर मारायचे आणून.
ए चार्जिंगला लावते तेव्हा ती मच्छर मारायचं.
हा म्हणजे लेकरा भोवताली आपलं असं
मग चार्जिंग नसते.
आता डबा काय करू, माझं लय टेन्शन आलंय, काय काय करू नाना सांगा आता लवकर पटकन.
काय करायचं
पाच माणसाचा डबा न्यायचा.
मला तर श्वासच घ्याय येईना माय, फसफसच व्हायलंय.
तिनं काळजी घेतली नाही म्हणून ते लेकराला तितकं उद्भवलंय माहितीये का. आमच्या लेकराला असे चार आणि पाच महिन्यामध्ये आम्ही दवाखान्यात कधीच नेऊन ऍडमिट केले नाही, केलेच नाही. तर नुसत्या उन्हाळ्यात डिलिव्हऱ्या होत होत्या माझ्या, गरम पाणी पित होते बा दोन आणि अडीच आणि तीन तीन महिने चार चार महिने.
अगं हे आता तर ह्या पाण्यानं ह्यानं व्हायला ग.
अहो ना ना ती काय करते सांगा तुम्हाला.
हम्म.
आपलं असतंय नळाला सुटलेलं पाणी, तुम्ही झार आणता प्यायला, त्या झार मधलं वायलच पिती, घरातलं वायलच पिती, आणि पुन्हा घरातल्या टाकीला फिल्टर झालेले तीन पाणी आहेत आपल्या घरामध्ये, माहितीये का?
हा. हम्म.
आणि काय म्हणतात, कुठला बी द्या मला, कुठला बी जमतय
ती बोलायला
कुठलं बी जमतंय द्या.
हम्म.
मला, कुठलं बी पाणी जमतय.
दोन दिवस गरम पाणी करून पिली या, तिसऱ्या दिवशी तर म्हणली हा झालं, म्हणली आता मला ताणच माझी राहीना म्हणली गरम पाण्यानं.
बरं ते राहू दे आता, बाकी तू उरकायचं बघ कुठं चल.
आज डोसा.
उरकी द्या की तुम्ही लागा माझ्याच माग. तिला अजून गरम पाण्याच्या बाटल्या द्या अजून.
मामी
गार पाण्याच्या वर
जाऊ द्या आता, तिचा
मामी काढू
काय
हिशेब सोडून द्या, आता आपला हिशेब बघा आता.
का? नाही गरम झाली मामी.
काढ.
कर कर कर, बंद कर.
लेकराची बेजारी आहे की पण तुम्हाला काय त्यातलं माहिती आहे?
आता काय करावं लेकराचं?
नुसतं लेकरू दवाखाना सारा घर डोक्यावर घेतले आणि घेते, माहित आहे का जानू कशी चिरकत होती ती,
हम्म.
मला मला कुठलं माहिती, मी कुठं बघितलंय.
चक्कर येऊन पडले होते मी. म्हणूनच म्हणलं नव्हता आला तुम्ही बी पहिल्यांदा ऍडमिट केलं तेव्हा जानूला, आम्ही सासू सुनाच गेलता कळंबला जाधवरच्या इथं. बसा शांत, तुम्हाला काय माहिती आहे अर्ध निम.
हा. तसं फेकीत असेल फुटायला.
कुठं त्या भावड्यानं माती खाऊन खाऊन दुखणं आणलं तेव्हा तुम्ही आला होता दुसऱ्या लेकराच्या टायमिंगला.
राजे.
अशा सर्दीन खोकल्याला आम्ही लय जपीत होतो. बसा शांत, बाहेरच येते त्या घेऊन आणि इथं झोपायला पंखा लावते, त्याच्या डोक्याचं टोपडं काढतात, म्हणतात बघा किती गरमी आली.
आता तो उद्या.